मंडळी, मिसळ हा तसा बहुतेक सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे. फार कमी जण असतील की ज्यांना मिसळ आवडत नाही. आता मिसळ प्रत्येक वेळी एकाच पद्धतीची खाणं म्हणजे जरा बोर प्रकारे नाही का, त्याच त्याच चवीचं सॅम्पल नको वाटतं. व्हरायटी खूप असते त्यामध्ये. एक वेगळ्या पद्धतीने मिसळचं सॅम्पल कसं करायचं ते बघणार आहोत. हिरव्या वाटणाचं सॅम्पल, बऱ्याच जणांना लाल तिखट जाड सॅम्पल चालत नाही, तर हे सॅम्पल खूप चवीला छान लागतं. कसं करायचं ते बघूया. मंडळी, मिसळ म्हणजे लाल भडक तर्रीबाज रस्सा या संकल्पनेला छेद देणारी काही ठिकाणं आहेत. त्या ठिकाणी हिरव्या मसाल्याचा रस्सा करतात. त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या यांचा असा मस्त वाटलेला ठेचा असतो. बाकी मग कांदा, थोडासा टोमॅटो, उकडलेला बटाटा, कढीपत्ता आणि मी याच्यामध्ये ग्रीन पीस घालणार आहे कारण हिरवा रस्सा आहे. तर हा हिरवा रस्सा खूप ठिकाणी आवडीने खाल्ला जातो मिसळीमध्ये. बाकीचे इन्ग्रेडियंट्स असतात, पोहे असतात, मटकीची उसळ असते, कांदा, जाड शेव असते, पण हे बेसिक म्हणजे त्याचं जे स्टार मटेरियल आहे ते हे सॅम्पल. ते हिरवं सॅम्पल किंवा रस्सा तो काय करायचा, कसा करायचा तो आपण आता बघूया. तेल तडतडलेलं आहे आपलं, तेल गरम झालंय, मोहरी तडतडतो, नाममात्र घालायची, फार नाही. हा कढीपत्ता, हा हिरवा ठेचा, या रश्श्याला हिरवा रंग आलेला असतो, छान लागते चव. ते इतकी वर्ष लोक आवडीने खात आहेत, हे नक्कीच चांगलं असणार. एके ठिकाणी मी खूप वर्षापूर्वी खाल्लं होतं, पण मिसळ म्हणजे लाल भडक रस्सा हीच कल्पना डोक्यात असल्यामुळे मला तेव्हा ते फारसं आवडलं नाही. आता करून बघावं वाटलं. छान प्रकार आहे हा. कांदा सुद्धा फार लाल करायचा नाही, गुलाबीच ठेवायचा आणि टोमॅटोही लगेच घालायचा. आलं लसणाची चव त्यात प्रॉमिनंट असते. आणि कांदाही फार बारीक चिरलेला नसतो. कांदा जितका तुम्ही जसा चिराल तशी त्या पदार्थाची चव बदलते. फार बारीक चिरला आणि तो जर गुलाबी किंवा लाल केला नाही तर उग्र होतो सॅम्पल.
त्यामुळे थोडा हिंग, थोडी हळद, मीठ, थोडी जिरेपूड. गॅस बारीक करायचा आहे, नाही तर आपला मसाला जळेल. आणि थोडी धणेपूड. लाल तिखट यात जात नाही अजिबात. छान सगळं परतून घ्यायचं. कांदा तेलावरच परतून घ्यायचा, म्हणजे त्याची चव छान येते. ग्रीन पीस घातलेत मी आणि हे उकडलेले बटाटे. आणि हे सॅम्पल थोडंसं पातळच असतं बरं का. लोकांना वाटतं ते फुलकावणं आहे वगैरे, पण असं काही नाही. त्याची टेस्टच तशी असते. म्हणजे जास्त पातळ केलं की त्याची ती चव छान येते. सगळ्याला मी 2 वाट्या पाणी घातले. रश्श्याला छान हिरवा रंग आलाय बघा. पूर्वी रस्सा पुरीसाठी घरात घरोघरी असा रस्सा केला जायचा. तो काही ठिकाणी मिसळीसाठी वापरायला लागले आणि तो फेमस झाला. मीठ बघूया आपण. वा, मीठ थोडंसं लागेल. बाकी त्याला आंबटपणा वगैरे जेवढा टोमॅटोने येतो तेवढाच येऊ द्यायचा. एक हिरवा रस्सा असतो पण तो छान होतो, त्याची टेस्ट फार वेगळी लागते. आता ह्याला चांगली उकळी आणूया आपण. माझ्या आवडीसाठी मी त्यामध्ये थोडासा गरम मसाला घालतोय, थोडासा चवीपुरता. आपण इम्प्रोव्हाइज केलं तरी चालतं. वा, रंग एकदम सुंदर आलेला आहे. बटाटा उकडलेला आहे, बाकी सगळं शिजलेलं आहे. ते सॅम्पल तयार व्हायला फारसा वेळ लागत नाही. एक 5 मिनिटात उकळी आली की आपलं सॅम्पल तयार.
आपलं हिरव्या रंगाचं हिरवा रश्शा टाईप सॅम्पल तयार आहे. हे तुम्ही नुसत्या ब्रेडबरोबर खाऊ शकता किंवा नुसत्या मिसळीबरोबर किंवा मिसळ आणि ब्रेड असं कॉम्बिनेशन करूनही खाऊ शकता. आणि हो, हा रस्सा पुरीबरोबर सुद्धा छान लागतो बरं का, करून बघा. आपलं हिरवा रस्सा किंवा ग्रीन सॅम्पल तयार आहे. आता मिसळ लावण्यासाठी जनरली मिसळीमध्ये खाली बटाटा भाजी, त्याच्यावर मटकी उकडलेली, अजून पातळ पोहे चिवडा, जाड शेव, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू. आता हे सगळं असतं. रितसर करायचं नसेल बेसला फक्त मी यातली बटाटा भाजी घेणार आहे. त्याच्यावर कमी तिखट चिवडा घालणार आहे. सगळ्यांना तेलकट तिखट वेगळ्या चवीचा चिवडा नाही आवडत, मिसळीची चव बदलती त्यांनी. त्याच्यावर कांदा, कोथिंबीर, आणि एक मस्तपैकी लिंबू. आणि हे सॅम्पल आहे, हे कडेने घालायचं. सगळे एकदम करायचं नाही लगदा त्याचा, हळूहळू मिक्स करत ते खायचं. मस्त लागती अशी साधी मिसळ, नुसती खायची. ब्रेडबरोबर पाहिजे असेल ब्रेडबरोबर खाऊ शकता, ब्रेडनी फार गच्च होतं पोट, नुसती मिसळ खायची, टॉप लागते एकदम.